जय शिवराय मित्रांनो, वेळोवेळी आपण पीक विम्याबद्दल माहिती दिलेली आहे, लोकांना त्याचा लाभसुद्धा झालेला आहे. परंतु जे काय पीक विम्याबद्दल आपण माहिती दिली त्याप्रमाणे प्रत्येकाच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट झालेले आहेत, प्रत्येकाला पीकविमा मिळालेला आहे. अद्याप देखील नांदेड परभणीमध्ये तुर्तास बाकी आहे, बीडमधील काही भाग त्याच्यामध्ये अद्याप देखील लोकांच्या खात्यावर रक्कम आली नाही. इतरत्र बाहेर विदर्भामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाटप झालेलं आहे. आज बी वाटप काही जिल्ह्यामध्ये होत आहे. बुलढाण्यामधील काही तालुके राहिलेले आहेत, त्या ठिकाणी लवकरात लवकर वाटप हे होऊन जाईल. परंतु जे काही जिल्हे आणि जे काही तालुक्यामध्ये वाटप झालेलं आहे ते अतिशय तोकडं वाटप त्या ठिकाणी झालेलं आहे. पण आता जे वाटप झालेलं आहे, पीकविमा तुम्हाला मिळाला आहे, पण आता जो पीकविमा तुम्हाला मिळालेला आहे तो पीकविमा मिळाला असून आता राहिलेला पीकविमा तुम्हाला मिळणार आहे का, तर तुम्हाला कसा बघायचा आपला पीकविमा याच्यानंतर मिळणार आहे नाही मिळणार आहे, ह्या पूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, जे काय आपण ह्या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये जाणून घेतलं होतं की पीक विम्याचं कसं वाटप चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला किती दिवसात पीकविमा मिळणार आहे, त्याचं स्टेटस कसं चेक करायचं, अशा बऱ्याच प्रमाणामध्ये आपण माहिती दिली होती. तरी पण आज थोडी माहिती त्या स्टेटसबद्दल आपण परत एकदा देणार आहोत. मित्रांनो, तुमचा जर पीकविमा उतरला नसेल, अगर पीकविमा उतरून ज्यावेळेस पीक विम्याची पॉलिसी आपण दाखल केली होती त्याच्यानंतर आपण जे पीक विम्याबद्दल जे बोललो होतो त्याच्यामध्ये आपण PMFBY असं फार्मर कॉर्नरला जायचं, गुगलवर गेल्यानंतर फार्मर कॉर्नर हे ऑप्शन येतं. PMFBY login झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण PMFBY या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणचं पूर्ण जे आहे आपण फार्मर कॉर्नर गेल्यानंतर पॉलिसी नंबर आणि तुमच्या पावतीवरचा पॉलिसी नंबर आणि खाली कॅप्चा कोड निवडायला सांगितला जातो, त्याप्रमाणे आपण तिथं निवड करायची आहे. नंतर त्या निवड केल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपल्याला तुमच्या खात्यामध्ये जी रक्कम येणार होती जी किंवा आलेली आहे या रकमेचं पूर्ण वितरण त्या ठिकाणी दिसत आहे. मग तुमच्या सर्वे नंबरला किती रक्कम आली आहे, कोणत्या सर्वे नंबरची रक्कम राहिली का त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जी काय रक्कम तुम्हाला आज मिळाली आहे त्याच्यानंतर आता जे वाटप होणार आहे त्या पीक विम्याचं, ते वाटप म्हणजे पोस्ट हार्वेस्ट, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पीक काढून टाकताय, सोयाबीन तुमचं काढलेलं आहे, त्याच्यानंतर तुमचं पीक पावसाने गेलं आहे, अशा प्रकारची माहिती ज्यावेळेस कंपनीला तुम्ही देतात त्यावेळेस आर्थिक निकषावर हे जे पीक विमा जमा झाला आहे ते झाला आहे. मित्रांनो, सगळ्यांना जे निकष लावले होते त्याप्रमाणे हा पीक विमा मिळालेला आहे. भविष्यामध्ये जे आता तुम्हाला सांगितलं जातं आहे की तुम्हाला आता 25% मिळाला, 75% कधी, अशा प्रकारचा कुठलाही पीक विमा शेतकऱ्याला मिळणार नाही. हां, ज्यांनी फक्त पोस्ट हार्वेस्ट या ठिकाणी क्लेम केलेला आहे तो क्लेम पास करून त्या ठिकाणी ती मदत दिली जाईल. आता काही शेतकऱ्यांनी मला कमेंट केलेल्या आहेत की येल्लो मोजॅकमुळे मी क्लेम केला होता, पण येल्लो मोजॅकची मला माझा मोबदला मिळालेला नाही. तर मित्रांनो, मला सांगायचं असं आहे की येल्लो मोजॅक हा निकषामध्ये बसत नसल्यामुळे आर्थिक तत्वावर पीकविमा या गोष्टीला पीक विम्याचं कॅल्क्युलेट करत नाही आणि पीक विमा शेतकऱ्याला देत नाही. कारण मित्रांनो, हा येल्लो मोजॅक ज्यावेळेस तुमच्या शेंगा पूर्ण भरलेल्या असतात, पोसलेल्या असतात, त्यावेळेस बी पिकावर येल्लो मोजॅक पडतो आणि त्यांना पण पिकावर परिणाम होतो. परंतु हे पीक विम्याच्या बेसेसमध्ये बसत नाही अशा प्रकारची माहिती कंपन्यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी आपण सांगतो की पीक विमा तुम्हाला का मिळत नाही, पीक विम्याचं कमी जास्त वाटप का झालेलं आहे, तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याकडे पंचनामा करण्यासाठी जे काही कंपनीचे अधिकारी येतात, ज्यावेळेस ते एजंट येतात, त्यावेळेस त्यांच्याकडे जे नुकसान भरपाई लावली जाते, ज्यावेळेस त्यांच्या आर्थिक निकषावर त्यांनी पाहणी केलेली असते, त्या ठिकाणी कुठंतरी 4, 2, 10, 5 शेतकऱ्यांचे गावागणित 25% शेतकरी निवडले जातात, त्याप्रमाणे त्या शेतकऱ्यांना कुठंतरी जास्तीची मदत पाहायला मिळते. मग मित्रांनो, असं का होत आहे? तर मित्रांनो, ज्यावेळेस ते शेतकऱ्यांच्या बांधावर जातात, त्या आर्थिक निकषावर ज्यावेळेस आपण त्या शेतकऱ्याच्या बांधावर ते अधिकारी एजंट येतात, त्यावेळेस त्या एजंट पूर्ण पाहणी केल्यानंतर ज्या शेतकऱ्याचं खरंखुरं नुकसान झालेलं आहे, ज्याचं की 50% 70%च्या वरी नुकसान झालेलं आहे, त्या शेतकऱ्याला हा मोबदला जास्त प्रमाणात मिळत आहे. पण हा पोस्ट हार्वेस्टचा जर तुम्ही क्लेम केला असेल तर तुम्हाला नक्कीच तुमच्या खात्यावर पोस्ट हार्वेस्टच्या कॅल्क्युलेट रक्कमप्रमाणे तुमच्या खात्यावर ही रक्कम दिली जाईल आणि तुम्हाला त्याचा नक्की लाभ मिळणार आहे. मग तुमच्या खात्यावर ही रक्कम मला वितरित झाल्यावर कमेंटद्वारे कळवा, कारण आता जी आर्थिक निकषावर जी रक्कम तुम्हाला देणार आहेत, आता नांदेड परभणीमध्ये ज्या ठिकाणी अग्रिमची सूचना काढली होती मित्रांनो, अग्रिम तर तसा अग्रिमची सूचना कलेक्टरनं काढल्या काढल्या एक 15 दिवसाच्या आतमध्ये वाटप करायला पाहिजे अशा प्रकारची माहिती आहे. परंतु अग्रिमची सूचना काढून देखील लोकांच्या खात्यामध्ये ही रक्कम येत नाही, हे दुर्दैव आहे. कारण आज उन्हाळ्यामध्ये ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित आहे. शेतकऱ्याचं सोनं वाहून गेल्यानंतर, त्याची सगळी माती झाल्यानंतर आणि शेतकऱ्याच्या घरात एक दाणा नसल्यावर बी त्या ठिकाणी त्यांना ती मदत मिळत नाही आणि त्यांना त्याचा फायदा होत नाही. मित्रांनो, अशीच माहिती घेऊन तुमच्यापर्यंत रोज येत आहे. मला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. हे सहकार्य माझ्यासोबत ठेवा. नक्कीच तुमच्या दररोज कामाचे व्हिडिओ मी घेऊन येत आहे. धन्यवाद.